व्यासपी उपस्थित भारतीय जनता पक्षा प्रदेशाध्यक्ष राज्य सार्वजनिक बंदकाम मंत्री सन्मानीय रविन्द्र चवहान साहब व्यासपीठा उपस्थित शिवसेने के सहसंपर्क प्रमुख जिले राजेन्द्र जी महाड़ी साहब राहुलजी पंडित वैभवजी खेड़कर व्यासपीठा उपस्थित प्रशांतजी जी सर्व सन्माननीय मान्यवर सगळ्यांची नावं घेत नाही गावकरी साहेब हे गावकरी साहेब नाव राहिले चिन्हांगर व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित युतीचे सर्व नगरपालिका नगरपंचायतीचे उमेदवार नगराध्यक्षपदाचे उमेदवार सर्व प्रमुख पदाधिकारी बंदवाडी आपल्या सगळ्यांच्या वतीनं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांचं मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि शिवसेनेचा देखील पदाधिकाऱ्यांना अभिमान आहे की आज आमच्या कोकणातला एक सहकारी जगातल्या सगळ्या मोठ्या पक्षाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षपदावर बसलेलं आहे हे आमच्यासाठी आणि कोकणावासीसाठी अतिशय महत्वाची बाब आहे कारण चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर असा योग आला नव्हता तो पहिला शोध असल्यामुळे तुमचं मनापासून कौतुक शेती करतो आणि तुमच्या भावी वाटचाली मनपूर्वक शुभेच्छा दिली आणि दुसरे आभार एवढ्यासाठीच मानतो नुसती आपण युती केली नाही तर ती युती टिकली पाहिजे आणि युतीच्या प्रत्येक नगरपालिका नगरपंचायतीवर भगवा फडायला पाहिजे या भावनेतनं महाराष्ट्रातला पहिला प्रचार गणेंद्र चव्हाण साहेबांनी कथाहितनं सुरू केला त्याबद्दल देखील जना राज्याच्या नेत्यांनी देवेंद्रजी असतील आमचे नेते शिंदे साहेब असतील त्यांनी आमच्या सगळ्यांवर जबाबदारी टाकल्यामुळं महाराष्ट्रामध्ये फिरत असताना पहिलं कोकणात सुरुवात झाली पाहिजे ही संकल्पना साहेबांची होती आणि संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्याचं काल ठरलं चार वाजता आणि काल चार वाजता ठरलेल्या असताना पुढच्या सोळा तासामध्ये एवढ्या था ताकदीनं युतीचे पदाधिकारी जमतात याचा अर्थ प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर युतीचा धोका पडणार आहे हा निश्चय तुम्ही सगळ्यांनी केलेला आहे अनेक वेळा असं म्हटलं जातं की कार्यकर्त्यांमध्ये समन्वय असला पाहिजे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम असून उपयोगाचा नाही पण तुम्ही आज सगळे जे उपस्थित आहात हे महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आदर्श देण्याची संकल्पना घेऊन उपस्थित आहात याबद्दल देखील आपल्या सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे बाकीच्या जिल्ह्यांमध्ये काय चाललंय हे बघण्यापेक्षा रत्नागिरी जिल्ह्यानं वंदनीय बाळासाहेबांचा विचार स्वर्गीय प्रमोद महाजन साहेबांचा विचार आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा विचार आजही तसा हो तसा ठेवलाय आहे याचाही धोतक आहे आणि म्हणून शिवसेना आणि भाजप म्हणजे कमळ आणि धनुष्य हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकत्र आहे मी परवाच्या देखील फॉर्म भरण्याच्या एका बैठकीमध्ये सांगितलं की आपापसामध्ये जर काय हवेगावे असतील तर पक्षासाठी बाजूला ठेवली पाहिजे उदय सामंत मोठा आहे की अन्य कोण मोठा आहे याची चर्चा करण्यापेक्षा मी स्वतःहून सांगितलं की प्रदेशाध्यक्ष पद आणि भाजपासारख्या पक्षाचं प्रदेशाध्यक्ष पद हे चव्हाण साहेबांकडे आहे त्याच्यामुळं आमच्या सगळ्यांपेक्षा पदानं आणि मानानं शंभर टक्के रवींद्र चव्हाणच मोठे आहेत त्याच्यामुळं कोणाच्याही मनामध्ये धमका आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की जे भाजप शिवसेना एकत्र येऊन आपण सगळे काम करतो आपला विरोधक कोण आहे आपला दुश्मन कोण आहे हे देखील आपण समजून घ्यायचं पाहिजे आता दुश्मन म्हणजे मी हा शब्द प्रयोग केला त्याचा विपर्यास कोणी करण्याची आवश्यकता नाही तर आपला विरोधक कोण आहे मी परवा देखील का माझ्या भाषणामध्ये असं सांगितलं की गेल्या सहा सात महिन्यात जर आपण बघितलं तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींवर होणारी टीका माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब होणारी टीका त्याच्या पुढे जाऊन माननीय अमित शहा साहेबांवर होणारी टीका आहे मोदी साहेबांवर होणारी टीका ही आपल्या हेपेक्षा मतभेदापेक्षा किती मोठी आहे याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे बरं ही मोठी टीका कोण करतोय याचा देखील आपण विचार केला पाहिजे मी मोठा आहे की नरेंद्र मोदी साहेब मोठे आहे म्हणजे उदय सामंत मोठा आहे की अमित शहा साहेब मोठे आहेत मी मोठा आहे की एकनाथ साहेब कुठे आहे मी मोठा आहे की देवेंद्रजी मोठे आहे हे जर आपण आपल्या मनाला विचारलं हो तर कुठेही आपल्यामध्ये मतभेद राहणार नाही आपण या नेत्यांमुळे मोठे आहोत ही जाण शिवसेना भाजपच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला आणि उमेदवाराला असणं गरजेचं आहे आणि हे प्रामाणिकपणाने मी का सांगतोय तर मी देखील अनेक दे निवडणुकीला विधानसभेच्या समोर गेलो विधानसभेच्या निवडणुकीला समोर जात असताना पॅनल नसतं पण नगरपालिका नगरपंचायत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जाताना तर पॅनल आहे तरी मला दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना उमेदवारांना हात जोडून विनंती आणि विशेषतः नगराध्यक्षाच्या उमेदवारांना हा जोडून विनंती करायची आहे की मला जपण द्या बाकी काही नाही केलं तरी चालेल अशा पद्धतीची भूमिका नगराध्यक्षाच्या उमेदवारांनी देखील घेऊन उपयोगायची नाही ही महायुतीसाठी युतीसाठी घातक आहे आणि प्रामाणिकपणाला सांगतो की पालकमंत्री राहताना मला देखील आणि साहेबांना देखील अशा जर कोणी भूमिका घेतल्या तर जास्त वेळ लपून राहत नाहीत तर शंभर टक्के राहतात त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी निश्चय केला पाहिजे की आपल्याला दा विरोधक दा जो कोण दा आहे ज्यांनी आपल्या नेत्यांवर टीका केली आहे त्या नेत्यांना ते कायमस्वरूपी पाण्यात बघतात आता बिहारची निवडणूक बिहारची निवडणूक पण काही लोकांनी देव पाण्यात म्हणून महाराष्ट्रात ठेवले होते की बिहारची निवडणूक ही एनडीएकडे येऊ नये हा थोडाफार महत्वाचा जो मुद्दा आहे प्रत्येक कार्यकर्त्याने लक्षात घेतला पाहिजे मी परवा हे देखील सांगितलं दीव दमाण कुठे आपला काहीच संबंध नाही त्या दीव दमाणमध्ये कुठेतरी भाजपाला चार जागा कमी मिळाल्या त्याचा असुरी आनंद मुंबईचा त्याच्यामुळं भाजप असेल किंवा शिवसेना धनुष्यबाणाची असेल त्याला कमी लेखण्याचं काम आणि कमी लेखनाचे उद्योग जे पक्ष करत आहेत त्यांच्यापासून आपण किमान दीड महिना तरी आपली दोस्ती बाजूला ठेवली पाहिजे आणि ती दोस्ती का बाजूला ठेवली पाहिजे तर हल्ली भेटण्याची देखील आवश्यकता नसते हल्ली सोशल मीडिया आणि मोबाईल आत असल्यामुळं रवींद्र साहेबांच्या बाजूला डाव्या हल्ला उदय आहे बसलाय तो उजव्या हल्ला का बसला नाही हे आमच्याकडनं देखील अजून पण केलं असेल पण गावकरी साहेबांनी मध्येच का बसले माळी साहेबांच्या आणि चव्हाण साहेबांच्या मध्ये का बसले म्हणजे चार चंद्र असे अनेक महाभाग आहेत तर आपल्या पदाधिकाऱ्यांनी पहिली ही गोष्ट लक्षात केली पाहिजे हे मी शिवसेनेच्या देखील पदाधिकाऱ्यांना सांगते की जोपर्यंत पक्षाचे निर्णय होत नाहीत जोपर्यंत पक्षाचं धोरण ठरत नाही तोपर्यंत स्वतःचं धोरण स्वतः ठरवण्याची काही आवश्यकता नाही कारण नेते सक्षम आहेत दोनशे बत्तीस आमदार जेव्हा या महाराष्ट्रामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये निवडून देतात आणि त्याचं नेतृत्व मला एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी करतात त्याच्यामुळे आपले दोन्ही नेते हे ने दिग्गज नेते आहेत हे ने फार आपल्यामध्ये ठेवून आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे आणि दुसरी महत्त्वाची प्रचारातली जी गोष्ट आहे ते आपापसामध्ये आप गैरसमज असता कामाला आपापसातले गैरसमज सोडवण्यासाठी दुसऱ्याची आवश्यकता लागतात भाजप शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणजेच युती आहे म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांना असं समजलं पाहिजे की शिवसेना माझी आहे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना समजलं पाहिजे की भाजप माझा आहे एवढं कोऑर्डिनेशन जर असेल तर समोर आपण डिपॉझिट घालू शकतो हे निर्विवास सत्य आहे पण अशा पद्धतीनं आपण कावा लागलं पाहिजे माझे देखील अन्य पक्षांमध्ये संबंध आहेत चव्हाण साहेबांचे देखील मैत्रीवाचे संबंध आहेत पण आम्ही दोघांच्या वतीनं सांगतो की जरी ही मैत्री आमची बाकीच्या पक्षांच्या लोकांची असली ज्यावेळी निवडणूक जाहीर होते त्याच्यानंतर दोन महिना रिझल्ट आलीपर्यंत ते आमच्याशी संबंधित देखील नसतात हे जर आपण ठरवलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या संपूर्ण जिल्ह्यामध्ये तयार होतं आता जागा कोणी वाटल्या कधी वाटल्या कुठं वाटल्या ह्याच्यावर चर्चा आता बंद झाली पाहिजे मला जर चौडीसाहेब विनंती करायची की आमच्याकडनं जर कुठं जागा फॉर्म भरले गेले असतील तर इथे सहसंपर्क करून आमचे माडी साहेब उपस्थित आहेत राहुल पंडित त्या ठिकाणी उपस्थित आहेत बंडाशी उपस्थित आहेत आमचे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत आम्ही उद्यापासून घेणार आहोत एकवीस तारखेला भाजपाच्या समोर एकही शिवसेनेचा कार्यकर्ता अपक्ष म्हणून देखील ही आम्ही भूमिका घेणार आणि हीच भूमिका सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि ती भूमिका जर आमच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली नाही तर शिवसेनेसाठी त्यांना दारा कायमची बंद करणार आहोत आणि हेच संदेश माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आज या बैठकीला आम्ही उपस्थित आहे आणि म्हणून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मला सांगायचं आहे की आपण कुठेही कटुता निर्माण होईल अशा पद्धतीची भूमिका घेण्याची आवश्यकता नाही आपण एका कुटुंबातल्या आहोत मी म्हणून त्यांचा उल्लेख केला जाले। जाले की युतीची घोषणा कधी झाली ते साल मला कदाचित आठवत नसेल पण युतीची घोषणा करताना स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब देखील हायात होते प्रमोद महाजन साहेब देखील हायात होते आणि स्वर्गीय मुंडे साहेब देखील हायात होते मला असं वाटतं की तिघांचा त्यावेळी युती करण्याचा जो काय उद्देश होता तो जर आपल्याला सफल करायचा असेल तर आपल्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे थोडीफार मैत्री बाजूला ठेवली पाहिजे बाजूला ठेवले पाहिजेत एकत्र काम करायचं आहे आणि म्हणून शिवसेनेचा उपनेता आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि मान्य नाही शिंदेसाहेबांचा सहकारी म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे त्रास देण्यासाठी म्हणून काही जर फार उभे केले असतील तर ते मागे घेण्याची जबाबदारी चव्हाण साहेब माझी आहे आणि जर कोणी मागे घेतली नाही तर त्यांच्या विरोधात त्यांची पात्रता काय आहे ही सांग तिथं येऊन सांगण्याची देखील जबाबदारी माझी आहे त्याची चिंता भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कुठच्याही नगरसेवकाला उभ्या असलेल्या कार्यकर्त्यांनी करण्याची आवश्यकता नाही त्याला शंभर मी जबाबदार आहे मध्ये मला अनेक केजरींचा एक फोन आला तो फोन काय होता मी सांगत नाही पण मी त्यांना शब्द दिला जर कोण माझ्या पक्षात दिलेल्या उमेदवाराच्या विरोधामध्ये प्रचार करण्याचा प्रयत्न करेल तर प्र� त्याच्यानंतर पुढचे चार वर्ष पालकमंत्री म्हणून त्यांना माझ्या बरोबर संस्कार करायचा आहे त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही कोणी जरी असत कोणी आमचा पदाधिकारी असू दे आमचा कार्यकर्ता असू दे माझं नाव घेऊन समर्थक म्हणून सांगणारे कोण असू दे यांची काही केली जाणार नाही कारण महायुती आणि युती मला महत्वाची आहे आणि हे कशासाठी महत्त्वाचे आहे ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी अमित शहा साहेबांनी या देशाला एका वेगळ्या वळणावर म्हणून ठेवलंय जगाच्या नकाशावर सन्मानपूर्वक भारत देशाचा नाव घेतलं जातं त्या सरकारमध्ये आम्ही शिवसेना आहोत आणि एनडीए मध्ये अलायन्स करत असताना त्याची आम्हाला देखील गाणी आहे काही वांद्राबाबू नायडू असतील नितीश नितीश कुमार असतील त्याच्यानंतर आमच्या साहेबांचं देखील नाव घेतलं जातं त्याच्यामुळे आमची देखील एवढी जबाबदारी आहे की, की भाजपाच्या उमेदवारांना त्रास होणार नाही ही दक्षता आमच्याकडनं शंभर टक्के भेटली जाईल दे। पण हे सगळं करत असताना आता आपण लोकांसमोर काय सांगायचं आहे तर लोकांसमोर जात असताना विकासाची केलेली कामं रत्नागिरी असेल नागापूर असेल लांजा असेल देवरुख असेल गुहागर असेल चिपळूण खेळ असेल आपण अनेक विकासाची कामं केलेली आहेत अनेक विकासाला गती देत असताना आपण चांगल्या चांगल्या गोष्टी सकारात्मक गोष्टी विकासाच्या दृष्टीने निर्माण केल्या अगदी खेळ पासून साधं काही विचार जरी आपण केला तरी विकासाच्या गोष्टी तुम्हाला सांगतो की जे आपल्याला टीका करतात आपल्यावर जे टीका करतात त्यांचे प्रमुख अडीच वर्ष राज्य शासनाचे प्रमुख होते परंतु दुर्दैवानं वैभव खेळ कसं आपण आहात अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना जे विनाई ठाकरेंच्या नावानं खेडमधलं जे नाट्यगृह आहे ते कोण सुधारू शकले नाही ते सुधारण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आणि देवेंद्रजींना सरकार आणावं लागलं आणि मग कोणतं ते नाट्यगृह पुढं झालं त्याच्यामुळं स्वतःच्या आईबद्दल नाव असं काही ठिकाणी ते जिथं निधी देऊ शकले नाही तर आपण केलेली विकास कामं जी आहेत ही लोकांपर्यंत आपण पोहोचवली पाहिजे आज चिगडूंची मंडळी आली असतील इंदिरा गांधी सांस्कृतिक केलं किती वर्ष बंद पडलं होतं दहा वर्ष बंद पडलेलं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र सुरू करण्यासाठी माननीय एकनाथ शिंदेसाहेबांना देवेंद्रजींना एक आवडलं माझ्या रत्नागिरीचं स्वातंत्र्यवीर बिदार सावरकर नाट्यगृह हे मी फक्त नावं का सांगितली तर या नावावर अनेक लोक राजकारण करतात स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावावर देखील युबीटीनं त्यावेळी राजकारण केलं होतं पण एक रुपया कधी त्यांनी आम्हाला दिलं नाही आज जर हे तिन्ही नाट्यगृह जर आपण बघितली तर महाराष्ट्रातील सगळ्यात देखणी नाट्यगृह म्हणून शिवसृष्टी बघा दापोलीमध्ये देखील शिवसृष्टी असल्यामुळे शिवसृष्टी रत्नागिरीमध्ये तर भगवती किल्ल्याच्या बाजूला सगळ्या देखील शिवसृष्टी आपण उभी करण्यामध्ये यशस्वी झालो यशस्वी झालो ही विकासाची कामं आपण लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे रस्त्याला खड्डे पडले सांगणारे अनेक लोक आपल्या विरोधामध्ये परंतु ज्या रस्त्याला खड्डे पडले म्हणून ते गोंबाव शहराची सेवा या पंधरा वर्षामध्ये त्यांनी किती केली हे देखील आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे आणि म्हणून कार्यकर्त्यांना मला सांगायचं आहे की आपल्याला तिकीट मिळालं नाही आपल्याला मुखतपत्र मिळालं नाही म्हणून माझ्या कुटुंबातला माझ्या पक्षातला जो उभा राहिलेला आहे तो पराभूत झाला पाहिजे ही भूमिका जर काही लोकांची असेल तर ती मनात काढून टाका आणि जी विकास कामं केलेली आहेत ती जनतेपर्यंत पोहोचवा तेवढ्यासाठी खात्रीलायक सांगतो की तुम्ही देखील या विकासामध्ये सिंहाचा वाटा उचललेला होता आज जेव्हा रत्नागिरीच्या रेल्वे स्टेशनला आपण जातो चिठी आहे मजबूत करणारी चिठी आहे पण जेव्हा आपण रेल्वे स्टेशनला जातो तेव्हा रेल्वे स्टेशनला चव्हाण साहेब अनेक पर्यटक येतात मी तुमच्या तोंडावर ना सांगत नाही अनेक लोकांनी फोनद्वारे मला सांगितलेला आहे की विमानतळ जसं नसतं त्याच्यापेक्षा सुंदर सुंदर रेल्वे स्टेशन झालेलं आहे हे तुम्ही हे तुम्ही लोकांना आता हेलिकॉप्टरमध्ये येत असताना मी डॉक्टर साहेबांना विमानतळाची टर्मिनल मीटिंग दाखवत होतो त्या रत्नागिरी शहराच्या विकासावर परिणाम करणारा आपलं विमानतळ आहे मे महिन्याच्या अगोदर माझ्या गोरगरीब कुटुंबातला एखादा प्रवासी ज्याला मुंबईला जायचं आहे तो देखील आता सोळाशे ते दोन हजार रुपयामध्ये रत्नागिरीत मुंबईला जाणार आहे ही देखील तुम्ही या सरकारची आहे ही जी काम आहे ही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे आज अखंड रस्त्याची कंपटीकरण होत आहे लांजा असेल राजापूर असेल इव्हन अभि इथं आलेले आहेत देवरूपचा झालेला विकास असेल गुवाहाटचा झालेला विकास असेल चिपळूणचा झालेला विकास असेल हा विकास लोकांपर्यंत आपण पोहोचवला पाहिजे आणि जे समोरचे मतदार आपल्याला विचारतील की तुम्ही कुठच्या पक्षाच्या तर ते शिवसेना म्हणून सांगण्यापेक्षा आम्ही युतीचे उमेदवार आहोत हे जर सांगितलं तर लोकांमध्ये आहे त्याच्यापेक्षा चांगला संदेश जाऊ शकतो आपली लोक वाट बघतायत तुम्ही आपल्याकडे कधी येत आहे आम्हाला मतदान कधी करायला सांगताय आणि आम्ही धनुष्यावर आणि कांबळावर कधी मतदान करतोय एवढी आतुरता आपल्या सगळ्या मतदारांमध्ये आहे कारण नऊ वर्षानंतर माझ्या मैत्रीमुळे निवडणुका होतात नऊ वर्षानंतर नऊ वर्षानंतर असा एक काळ जिल्हा परिषदेचा माझ्या मैत्रीमुळे गेला होता चौऱ्याऐंशी ते ब्याण्णव चार वर्षानंतर पाच वर्षापूर्वी जी निवडणूक झाली ती धरून आज आपण नऊ वर्षानंतर निवडणुकीला सामन्या जातो त्याच्यामुळे नऊ हा आकडा आपल्या सगळ्यांसाठी शुभ आहे आपण जिंकणाची आहे राजापूर लंजा रत्नागिरी देऊ चिपळूण आणि खेळ तीन तारखेला दुपारी बारा वाजता मला फोन करा बारा वाजता सगळेच्या सगळे नगराध्यक्ष आपल्या युतीचे निवडून आले असते एवढी पण हे आपण आता हे आपण डोक्याला जाऊन सांगितलं पाहिजे आपल्यावर जे टीका करतात त्यांना बाजूला ठेवलं पाहिजे ते हल्ली रोज पत्रकार परिषद घेतात रोज बरोबर ना पट रिकामा वेळ असला की कि किती पत्रकार परिषद होतात मुंबईतल्या पण आपण बघितलं आम्ही रत्नागिरीमध्ये ते फायदा पण त्या पत्रकार परिषदेकडे लक्ष देण्याची तुम्हाला अजिबात आवश्यकता नाही जे आमच्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेत आहे त्या दिवशी आम्ही दोन हजार मध्य जिल्ह्यात वाढली असं समजायचं कारण त्यांच्या पत्रकार परिषदेचा आवाज हा आपल्या चांगला कारण मी त्याला चार वेळा केला बरोबर केला चार वेळा एकदा पण नाही आणि मी कधी कधी सांगतो काही लोकांना पडायची सवय असते आणि काही लोकांना जिंकायची सवय असते ही जिंकायची सवय मला आहे आणि पडायची सवय पत्रकार परिषद घेणार नाही त्याच्यामुळे त्याच्याकडे अजिबात लक्ष लक्षात ते होण्यासारखं काही कारण नाही परवा मध्ये सांगितलं की आमच्या कुटुंबाला डांबराचा भ्रष्टाचार केला मी त्यावेळी देखील चव्हाण साहेब सांगितलं की ज्या व्यक्तीला मतदानाने चार वेळा डांबर फासलंय माझ्या डांबरावर चर्चा करायची माझं कुटुंब काय आहे ते लग्ना दिल्ल्यातल्या लोकांना माहिती आहे कोकणातल्या लोकांना माहिती आहे त्याच्यामुळे त्यांच्या सल्ल्याची मला आवश्यकता नाही आणि माझ्या पदाधिकाऱ्यांना अजून एक विनंती करायची की त्यांनी पत्रकार परिषद गेल्यानंतर दुसऱ्या मंडळाला मला फोन येतो साहेब त्यांनी पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषद घेतली काही काम होत नाही त्यांनी गाय बांधली म्हणून आपण वास्तू मानावर असं वास्त काय लिहून ठेवलेलं नाही आणि म्हणून सुरुवातीला सांगितलं की जसं श्रीपाद आमच्याकडे नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून महिला उभ्या आहे तसं समोरचा उमेदवार देखील महिला आहे त्याच्यामुळे महिलांवर टीका टिपणी होता कामाने जे काय असेल ते पॉलिसीवर बोलू जे काय असेल ते विकासावर बोलू ते काहीतरी आमच्या घरच्यावर बोलत आहेत ते काहीतरी तुमच्या घरच्यावर बोलतायत पण श्रीपाती बोलायची आवश्यकता नाही तुम्ही केलेलं काम आणि तुम्ही शिक्षिका म्हणून केलेलं काम हे रत्नागिरी शहराला माहिती आहे कारण विजय तुमचा पक्का आहे चिंता करण्याची आवश्यकता नाही त्यांचा देखील विजय पक्का आहे सगळे नगरसेवक नगरसेवकांचे उमेदवार आहेत त्यांचा देखील विजय पक्का आहे आपण जर मनात आणलं आपण जर मनात आणलं आपण जर विश्व राबवलं तर खरोखर महाराष्ट्रात माझ्या देशातला एक इतिहास आपण या जिल्ह्यामध्ये घडू शकतो पण प्रत्येकाची मानसिकता तशी असली पाहिजे एकही नगरपालिकेच्या नगरसेवकाची जागा ही विरोधकांना गेली नाही पाहिजे म्हणून जर आपण सगळे व्यासपीठाचे एकत्र आलो हिंदू परंतु बाजूला ठेवून तर या रत्नागिरी जिल्ह्यातला इतिहास आपण घडू शकतो की जेवढे उमेदवार आपण उभे केले ते सेट परसेंट उमेदवार महायुतीतला आपले निवडून आले अशासाठी आज आपण संकल्प करूया अशासाठी आपण आज निर्धार करूया दिधीच्या बाबतीतला विषय मला सांगितले की दक्षिण रत्नागिरी आणि उत्तर रत्नागिरी त्याला पैसे दिले गेले पाहिजे मी तात्काळ दुसऱ्या दिवशी तीन कोटी रुपयाची उत्तरची ऑर्डर काढली ती देखील माझ्याकडे काही समज गैरसमजामुळं दर्शनची ऑर्डर राहिली तिथली ती देखील परवा मी काढली पण माझ्या मतदारसंघात त्याची कामं आहे ते मी नक्की विवेक चोरे असतील दादा दळी असतील प्रतीक देसाई असतील तुमचे शहरप्रमुख दादा ढिंके असतील यांच्याशी बोलून क्लिअर करून ती करून देईल कारण ती जर आज मी केली असती प्रभू राव फडणवीस ती जर मी शहरातली काम मंजूर केली असती तर आज बीजेपी शिवसेनेच्या विरोधामध्ये काही लोक मोफार मी मंजूर करून आणली परंतु ज्यावेळी अनेक मला निरोप आला की दादा ढेके असतील आमच्या जरा एका कामाची आवश्यकता आहे कदाचित थोडे दोन दिवस तिकडे झाले असतील पण पासष्ट लाखाचं काम चोवीस तासाच्या आत भाजपच्या शहराध्यक्षांसाठी या जिल्हाध्यक्षांसाठी मंजूर केली त्याच्यामुळे विकासाच्या निधीची जबाबदारी तुम्ही माझ्यावर होतात जर काही पाठीपुढं झालं असेल तर चव्हाण साहेबांच्या समोर बसून डीपीसी पी पुढच्या वर्षाचा जो काही निधी आपल्याला द्यायचा असेल तो आपण नक्की देऊ आणि नगराध्यक्ष जर तुम्ही सगळेच बनला तर जिल्हा नगर तुमचाच अधिकार आहे जे जे नगराध्यक्ष आहेत आता कस प्रशासन बसलेले होते मी आणि माझ्या आता निधी वाटत होतं मी आपलं केलं पण जर तुम्हाला शहरामध्ये तुमचा निधी आकाचा द्यायचा असेल डीपीसी मधलं तर तुम्हाला नगराध्यक्ष बनावंच लागेल आणि ते बनण्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे डीपीसीचा निधी असतो खाली कर्मचा शहरासाठीचा निधी असतो त्याच्यावर तुमचे सदस्य म्हणून नगराध्यक्ष काम करत असतात आणि नगराध्यक्षाची निवडणूक झाल्यानंतर जर युतीचा नगराध्यक्ष प्रत्येक कमिटीवर आला तर नक्की तुमचं योगदान तुम्हाला निधीच्या रूपात दिल्याशिवाय मी नाही सगळा जो काही निधी असेल तर तुमच्यापर्यंत कोस केला जाईल हा देखील शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रदेशाध्यक्षांच्या समोर आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना देतो आपली एकजूट ही अशीच आपण ठेवावी ही देखील जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विनंती करतो आणि जे सुरुवातीला सांगितलं की भाजपाच्या लोकांनी शिवसेना आपली आहे आणि शिवसेनेच्या लोकांनी भाजप आपली आहे असं समजून आज आपण निर्धार करावा शपथ घ्यावी आणि संकल्प करावा आणि तीन तारखेच्या विजयी मेळाव्याचा देखील तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी माननीय चव्हाण साहेबांना आजच निमंत्रण देतो मी माझ्या वतीनं सांगतो की ज्यावेळी विजयी मिळावा असेल गा दिल्याचा आमचे नेते एकनाथ साहेब नक्की का विजय मिळाव्याला उपस्थित राहतील चव्हाण साहेब असलंच पाहिजे तर आमचा आग्रह असा की रत्नागिरीच्या युतीच्या या विजयी महोत्सवासाठी आदरणीय मुख्यमंत्री मोदयांना आणण्याची जबाबदारी आज या आपण स्वीकारावी एवढीच विनंती करतो मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि फक्त आणि फक्त धनुष्य आणि कमळ बघूनच मतदान करावं ही विनंती आपण जनतेला करावी ही देखील विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज धन्यवाद